अयोध्येतील रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त मोची समाज कोनापुरे चाळीच्या वतीने पूजा करण्यात येऊन लाडूंचं वाटप करण्यात आलं.
अयोध्येतील प्रभू श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त मोची समाज कोनापुरे चाळीच्या वतीनं पूजा करण्यात येऊन लाडू वाटप करण्यात आले. यावेळी जांबमुनी मोची समाज माजी युवक संघटना अध्यक्ष अंबादास करगुळे, मल्लू म्हेत्रे, राहुल यमकोटे, श्रीकांत गट्टू, मोनेश घंटे, साई करगुळे, सुरेंद्र वाघमारे, निखिल माने, अजय औलूर, महेश बेरे, जयवंत होसमनी, सूरज टेंगणे, जितेश मासे, अंजन जंगम, आदर्श तुपदोळकर, देवा करगुळे, राजेंद्र वाघमारे, रोहित माशाळकर, सतीश मेहत्रे, मल्लेश संगटे, राजू पेद्दे, मातेश कुळूर यांची उपस्थिती होती.
चंद्र की जय, बोलो भारत माता की जय, जय श्री राम, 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 जय श्री राम.